नमस्कार प्रेक्षक हो, मराठी रंगभूमीवर आणि सिने सिनेसृष्टीत आपला ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री jyoti Chandekar यांचं नुकतंच अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. ठरलं तर मग मालिकेतील पूर्णाजी या भूमिकेने त्यांना महाराष्ट्रभर ओळखत होते. यासारख्या अनेक भूमिकांमुळे त्यांनी प्रेक्षकांची पसंती मिळवली होती. अशीच एक भूमिका त्यांनी खूप गाजवली होती. या भूमिकेमुळेच बाळासाहेब ठाकरे आणि उध्दव ठाकरे यांनी ज्योतिताईंची आणि त्यांची मुलगी तेजस्विनीची भेट घेतली. याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी असंच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. थोर समाजसेविका अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित चित्रपटात jyoti Chandekar आणि tejaswini pandit यांनी काम केलेलं होतं. त्यांनी साकारलेली भूमिका प्रेक्षकांना तर आवडलीच, पण बाळासाहेब ठाकरे आणि उध्दव ठाकरे यांनी ज्योतिताई चांदेकरांनी तेजस्विनीची भेट घेत त्यांचं कौतुक केलं आणि शुभेच्छाही दिल्या होत्या. तर प्रेक्षको, मी सिंधुताई सपकाळ हा चित्रपट तुम्ही पाहिलाय की नाही ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.